मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. या प्रकरणाशी संबंधित पवनचक्की खंडणी प्रकरणाच्या तपासाला आता वेग आला आहे. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली होती. मागणी पूर्ण न केल्यास हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावीन अशी धमकी वाल्मिक कराडने अधिकाऱ्यांना दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. याचे कॉल रेकॉर्डिंग आता सीआयडीच्या हाती लागली असून आवाजाची तपासणी करणे सुरू झाले आहे. सुनील केदू शिंदे, वय वर्षे बेचाळीस, राहणार नाशिक, हे आवादा एजन्सी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्याकडे केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पाची मांडणी आणि उभारणीचे काम आहे. सुनील शिंदे यांनाच विष्णू चाटे याने फोन करून वाल्मिक कराडला बोलायचे असल्याचे सांगितले होते. यावेळी वाल्मिक कराडने धमकी दिली. खंडणीच्या फिर्यादीत काय म्हटलं आहे? एकोणतीस नोव्हेंबर रोजी सुनील शिंदे यांच्या मोबाईलवर विष्णू चाटेने फोन केला होता. वाल्मिक कराडांना बोलणार आहेत असे त्यांनी सांगितले. ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्यांचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केले तर याद राखा असे म्हणून काम बंद करण्याची धमकी दिली. त्याच दिवशी घोले कार्यालयात आला. काम बंद करा अन्यथा तुमचे हातपाय तोडू अशी धमकी दिली. काम चालू ठेवायचे असेल तर दोन कोटी रुपये असे सांगितले होते. यांचे सर्व कॉल रेकॉर्डिंग शिंदे यांच्या मोबाईलमध्ये झाले आहे. त्यावरून गुन्हा दाखल झाला होता. हेच रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागले आहे. तो आवाज कराड चाटे यांचाच आहे का यासाठी व्हॉइस सॅम्पल घेतले जात आहेत. वाल्मिक कराड एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुण्यात शरण आला. यावेळी त्याच्यासोबत दोन व्यक्ती आणि पांढरी कार होती. ही कार आता सीआयडीने जप्त केली आहे. कार मालक शिवलिंग मोराळेसह अन्य मदत करणारे लोक देखील आता सीआयडीच्या रडारावर आहेत.